थोड्याच वेळात माननीय मनोज जरांगे पाटील यांचे आगमन होणार आहे, तरी सर्वांनी आसनस्थ व्हावे.
केलं ना. पाय बरं. आवाज चेक कर. आवाज चेक करा. आवाज येतो, आवाज.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की अवघ्या काही क्षणात मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे, तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आसनस्थ व्हायचे. आपल्या तिर्थपुरी इंजिनिअरिंग पर्यंत त्यांचे आगमन झालेले आहे, तरी सर्व मान्यवरांना विनंती आहे की सर्वांनी आसनस्थ व्हायचे. आजूबाजूला असणारे सर्व मान्यवर यांना विनंती आहे की इथं बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी आसनस्थ व्हायचे. अवघ्या काही क्षणात माननीय श्री मराठा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांचे आगमन होत आहे, तरी सर्व मान्यवरांना विनंती आहे की सर्वांनी उभं राहून त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करायचे आहे. ज्यांनी अवघ्या काही कालावधीमध्ये समाजासाठी जे मोठं कार्य केलेलं आहे, त्यांच्या सन्मानार्थ सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करावे.
आवाज चेक केला का? खबर येऊन जाऊ.
निस्वार्थ भावनेने जे समाजासाठी सेवा कार्य करत आलेले आहेत, असे माननीय श्री मराठा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांचे आगमन झालेले आहे. तरी मी सोने परिवार व शिंदे परिवार यांच्या तर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करतो. आपल्या या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मराठा क्रांती सूर्य माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची उपस्थिती आहे. तरी त्यांना सर्वांना विनंती करतो की त्यांचे टाळ्या वाजवून एकदा स्वागत करावे. निस्वार्थ भावनेने जे समाजासाठी ज्यांनी या थोड्या कालावधीमध्ये नावलौकिक मिळवलेले आहे व खरी गरज कशाच्याही समाजाला जाणीव करून दिलेली आहे, तरी मी त्यांचे शिंदे परिवार व सोने परिवारातर्फे हार्दिक स्वागत करतो. मी माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो की त्यांचा यानंतरचा माननीय श्री मराठा क्रांती मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत होत आहे. तरी मी यानंतर प्रोग्राम त्यांचं आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेसाठी यानंतरचा प्रोग्राम आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे आपल्याला पूजन करायचे आहे.
चला इकडे चला. नाही नाही नाही.
तरी मी माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करावे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपल्यासाठी आलेले आहेत. तरी माननीय श्री मराठा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेचे पूजन होत आहे. तरी आलेल्या सर्व मान्यवरांचे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, शिव छत्रपती शिवाजी महाराज की, शिव छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
खाली ठेवा, खाली ठेवा.
तरी सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचे. आपण सर्व मान्यवरांना विनंती आहे, बाकीचे सर्वजण आसनस्थ व्हायचे. यानंतर माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या रिबीन कापून या गुरुकृपा किराणा स्टोअरचे उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. तरी सर्व मान्यवरांना विनंती आहे, सर्व मित्रपरिवारांना विनंती आहे की सर्वांनी आसनस्थ व्हायचे.
या सोहळ्याप्रसंगी उपस्थित असणारे माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते या सोहळा संपन्न होत आहे. तरी मी सर्व परिवारांना विनंती करतो, शिंदे परिवार व सोने परिवारांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते रिबीन कापून होत आहे. या गुरुकृपा करुणा स्टोअरचे मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. तरी यानंतर मी मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो की आसनस्थ व्हावे. माननीय श्री मराठा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावे. यानंतर आपला सर्व मान्यवरांना विनंती आहे, खाली बसून घ्या. सर्व मान्यवरांना विनंती आहे, या गुरुकृपा किराणा स्टोअरतर्फे माननीय छोटासा मराठा क्रांती सूर्य यांना सर्व मान्यवरांना विनंती आहे की खाली बसून घ्या. आहे तिथं खाली बसून घ्या. खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे. सर्वांना विनंती आहे की सर्वांना या सोहळा प्रसंगी माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची उपस्थिती लाभलेला आहे. तरी मी सोने परिवार व शिंदे परिवार यांच्यातर्फे त्यांचा सत्कार समारंभ करणार आहोत. माणूस हा वयाने मोठा नसतो, तो आपल्या कर्तृत्वाने मोठा असतो. अवघ्या कमी कालावधीमध्ये महान असे कर्तृत्ववान असणारे मनोज जरांगे पाटील यांचं माननीय जगदीश सवने व दत्तभाऊ शिंदे यांच्याकडून स्वागत होत आहे. दत्तभाऊ शिंदे व जगदीश सवने यांच्यातर्फे त्यांचं स्वागत होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, खाली बसून घ्या. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपला सोहळा आपल्याला शांततेत पार पाडायचा आहे. सर्वांचा भावनाचा आदर करतो आणि सर्वांना विनंती आहे की थोडं बाजूला बसा. त्यांना थोडं 2 मिनिटं द्या, कारण की हा तरी या माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार समारंभ संपन्न झालेला आहे. तरी या माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची सुदाम दत्ता मकमे यांच्याकडून आम्हाला जो त्यांनी वेळ दिलेला आहे त्याही मी त्यांचेही इथं स्वागत करीत आहे. तरी सुदाम दत्ता मकमे यांना विनंती आहे की त्यांचा सत्कार स्वीकार करावा.
एक मिनिट. सर्व मान्यवरांचे मी सोनी परिवार व शिंदे परिवारातर्फे शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करतो. तरी मी माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे. सर्व मान्यवरांना विनंती, खाली बसून घ्या.
छत्रपती शिवरायांचं वंदन करून आपल्या तीर्थपुरी नगरीमध्ये गुरुकृपा, बरोबर ना, या वास्तूचं आणि या व्यवसायाचं छत्रपतींच्या साक्षीनं आपण उद्घाटन केलंय. इतके नाव घ्यायचे म्हणलं तर संध्याकाळच होईल. जमलेल्या तीर्थपुरी आणि परिसरातील सगळ्या बांधवांना पाडव्याच्या शुभेच्छा. आपल्या व्यवसायात आपल्याला भरभराटी मिळो आणि तुमच्या हातून भरभराटी झाल्याच्या नंतर समाजाची ही प्रामाणिक सेवा घडो. या आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो. आणि याच्या पुढे काय मला भाषण करता येत नाही, फरक आहे, कारण ह्या लफड्यात काय मी नाही. जिथवर येतं तिथवर म्हणलो, तिथून पुढं मला येतं आरक्षणाचं. आज कमी वेळ आहे, आज आरक्षणावर बोलणार नाही. आता हे तुमचं काय सांगावं, काय प्रेम आहे मला माहित नाही, म्हणून आलो मी. तिथे एवढी गर्दी झाली, कुणी कुणाच्या घरी पाठायला लागलंय तिथं. मी तिसऱ्याच्याच घरी, लोकांना चौथ्याच्याच घरी पाठवते. काही मुद्दाम सांगत आहेत त्यांच्या घरी, ते तिकडेच गर्दी व्हायला लागली, ते परेशान झाले. त्यामुळं तुम्हाला पाडव्याच्या शुभेच्छा देऊन लवकर जाणार आहे मी. तुमचा हट्ट पुरविला आणि तुम्ही पण आपला हट्ट पुरविले आहे आरक्षणासाठी. या समाजाला न्याय देण्यासाठी तुम्ही बी खूप टक्कर देऊ लागलात, त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला का नाही म्हणता येत. फक्त एकच सांगतो, आज पवित्र दिवशी समाजाच्या लेकराचं कल्याण व्हायला लागले. 50% मराठ्यांच्या हातात प्रमाणपत्र पडायला लागले, 50% राहिले. 24 डिसेंबरच्या आत घराघरातल्या लेकरांच्या हातात ते पत्र पाडणार म्हणजे आयुष्याचे भाकरी देण्याचं काम आपण गोरगरीब समाजाला केलंय. फक्त एकच आज पवित्र दिवशी तुम्हाला विनंती, हा लढा मराठ्यांनी खूप कष्टानं उभा केलाय, खूप प्रामाणिकपणानं उभा केलाय.
तुमच्या स्वार्थापोटी किंवा तुमच्या नेत्याच्या स्वार्थापोटी त्याला विरोध करून गालबोट लावण्याचं काम करू नका. कारण गोरगरीब मराठ्यांचं कल्याण याच्यात आहे. जर गोरगरीब मराठ्यांच्या लढ्याला आडवं पडायचा प्रयत्न केला तर सामान्य मराठ्या तुम्हाला सोडणार नाही. ही तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतो. तुम्हाला नाही यायचं तर येऊ नका, पण गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होतंय, त्यांच्या अन्नात माती घालायचं कोणी काम करू नका. तुमच्या नेत्याला खुश करण्यासाठी तुम्ही जर विरोध करताल तर हे गोरगरिबाचे लोक तुम्हाला माफ तर करणार नाही, पण यांच्या मनगटाला मनगट लावायची ताकद सुद्धा तुमच्यात नाही. कारण आमच्या लेकरांचं वाटोळं करायला जे निघाले, मग आमच्या लेकराचं वाटोळं होत असताना ती माकडासारखी गत तुमची सुद्धा होईल. आम्ही सुद्धा आमच्या नरड्याला पाणी आल्यावर आम्ही तुम्हाला पायाखाली घातल्याशिवाय सोडणार नाही. कारण प्रश्न आमच्या लेकराच्या हिताचा आहे आणि करोडो मराठ्याच्या हिताचा आहे. हा लढा मराठ्यांनी खूप कष्टानं उभा केला, खूप मेहनत घेऊन उभा केला, खूप ताकद लावली आणि घराघरातल्या लेकराचं कल्याण होणार आहे. त्यामुळं तुमच्या एकाच्या स्वार्थासाठी सगळ्या समाजाच्या पापाचे भागीदार होऊ नका. समध्या लेकरांचं वाटोळ करायचं हे मनातून काढून टाका. आणि जर कोणी विरोध करत असेल किंवा करायला लागलं त्याला जिथल्या तिथं शांततेत उत्तर द्या. तुम्हाला पुढचं सांगायची गरज नाही. आपल्या व्यवसायाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाकडून आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेकडून शुभेच्छा आणि यशीवर तुम्हाला 100% यश देईल हे आमच्या सगळ्याच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की,
थांबा थांबा, एक मिनिट थांबा, आधी मग फोटो काढू. एक मिनिट आहे, मला उभा राहता येत नाही, माझ्या पुस्तक राहा तुम्ही खाली पडत उपोषण मला नाही चाललं, तुम्ही खपाखप वाटायला लागले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना विनंती आहे की माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी नुकतंच आपल्या गुरुकृपा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. त्यांच्या हस्ते आलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि वेळेच्या अभावी मी सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. तर इथं सर्व मान्यवरांचं व पाहुण्या मंडळींचं चहा व नाश्त्याची सोय केलेली आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की चहा व नाश्ता करून जावे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, चहा व नाश्ता करून जावे. सर्व पाहुणे मंडळी यांचं पुनश्च एकदा मी शिंदे पाटील परिवार व शिंदे पाटील परिवार व शिंदे पाटील परिवार यांच्यातर्फे ऋण व्यक्त करतो आणि सर्व पाहुणे मंडळी व मान्यवरांना विनंती आहे की नाश्ता व चहाची सोय केलेली आहे, कोणीही नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये.
भवानी, हर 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 हर! मराठा तुम आगे बढ़ो, मराठा तुम आगे बढ़ो.
माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते आपण सेवा संपन्न होत आहे. तरी सर्व मान्यवरांना विनंती आहे की या उद्घाटन सोहळ्यात आमच्या पायावर चहाची सोय केलेली आहे. सर्वांना विनंती आहे की चहा व नाश्ता केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा शिंदे परिवार व करुणी परिवारातर्फे ऋण व्यक्त करतो. आपण आपला अमूल्य असा वेळ दिलेला आहे, तसेच अमूल्य असा वेळ दिलेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी चहा व नाश्ता करून जावे. सर्व नाश्ता वगैरे सर्व तयार आहे. तरी सर्व मान्यवरांना पाहुण्या मंडळीला विनंती आहे की सर्वांनी नाश्ता व चहा घेऊन जावे. लवकर नाश्ता खाली घेऊन या. सर्व मित्रपरिवारांना विनंती, नाश्ता खाली घेऊन यावे.
सर्व पाहुणे मंडळी विनंती आहे, नाश्ता तयार झालेला आहे, तरी सर्वांनी नाश्ता करून जावे. सर्व मित्र परिवाराला विनंती, नाश्त्याची वाटप करावी. सर्व मित्र परिवाराला विनंती. सर्व मित्र परिवाराला विनंती, नाश्त्याची सोय करावी. सर्व मित्र परिवाराला विनंती, पाहुणे मंडळीला नाश्ता पूर्तता करावी. सर्व मान्यवर पाहुणे मंडळींना विनंती, कोणीही नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये. पुन्हा एकदा शिंदे पाटील परिवार व सवने पाटील परिवार यांच्यातर्फे माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचे ऋण व्यक्त करतो. आपला अमूल्य असा वेळ दिला त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व पाहुणे मंडळींना विनंती, नाश्ता करून जावे. कोणीही नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये. सर्व मान्यवर. सर्व पाहुणे मंडळीला विनंती, सर्वांनी नाश्ता करून जावे.